नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल वैद्य, अंकुर सीड्स प्रतिनिधी खामगाव. आज आपण आलो आहोत उमरा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गावी. आपल्यासोबत आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत कैलास काका ढोले. यांनी यांच्या शेतामध्ये अंकुर हरीश या वाणाची लागवड केलेली आहे. तर आपण आज त्यांच्या पीक प्रात्यक्षिकसाठी त्यांच्या शेतावरती आलेलो आहोत. तर आपल्यासोबत KVKचे नावकर सर, परत आपले प्रगतशील शेतकरी भिसेदादा आणि ढोले काका हे पण आपल्यासोबत आहेत आणि इथले आपले होस्ट फार्मर कैलास काका ढोले हे पण आपल्यासोबत आहेत. तर आपण थोडंसं अंकुर हरीश या वाणाबद्दल काकांकडनं जाणून घेऊया की काकांना या वाणाबद्दल काय वाटलं. काका नमस्कार. तुमचं नाव?
कैलास विठ्ठलराव ढोले.
बरं, गाव?
उमरा अटाळी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं, मोबाईल नंबर?
9561791980.
बरं काका, तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना अंकुर हरीश बद्दल काय सांगू इच्छिता?
अंकुर हरीश ही चांगली व्हेरायटी आहे. रसशोषक केळीला कमी बळी पडते, बोंडाची साईज चांगली आहे आणि कापसाचं वजन चांगलं आहे आणि कापसाची क्वालिटी पण चांगली आहे. एकदम पांढरा शुभ्र कापूस येतो, वेचायला सोपी आहे आणि बोंडाची संख्या पण भरपूर झाडावर मिळते.
मिळते, बरोबर आहे. तर काका, आत्ता आपण वजन केलं तर तुम्हाला काय वाटलं वजनामध्ये?
हां, वजनामध्ये ॲव्हरेजमध्ये 8 ग्रॅमचा कापूस भरला ॲव्हरेजमध्ये.
ॲव्हरेजमध्ये 8 ग्रॅमचा कापूस भरला.
हां, 7 ग्रॅम, 9 ग्रॅम, 8 ग्रॅम,
अच्छा, इन अँड ॲव्हरेजमध्ये समजा 8 ग्रॅमचं बोलवेट आलेलं आहे.
8 ग्रॅमचं बोलवेट आलं.
बरं काका, तुम्हाला साधारणतः आता या क्षेत्रफळामध्ये किती कापूस आलेला आहे?
आता मला माझं हे 1 एकर आहे, तर यात मला 9 क्विंटल कापूस म्हणजे वेचून झाला. अजून याच्यात 3 ते 4 क्विंटल कापूस येईल,
म्हणजे सरासरी तुमचं उत्पन्न 12-13 क्विंटलपर्यंत राहू शकते यावर्षी, 13पर्यंत.
13पर्यंत राहू शकतो.
बरं, तर आपल्यासोबत आपले KVK Jalgaon जामोदचे नावकर सर पण आहेत, तर आपण सरांकडनं थोडंसं जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना परिचय द्या.
मी सचिन नावकर, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर तसेच कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांच्या अंतर्गत सुरू असलेला दादालाड तंत्रज्ञानाअंतर्गत लागवड केलेली हा प्रोजेक्ट चालू आहे. हा यांनी दादालाड तंत्रज्ञानाअंतर्गत लागवड केलेली आहे आणि यांनी मल्चिंगवरती लागवड केलेली, 1 एकरमध्ये लागवड केलेली आहे. योग्य वेळी यांनी 45 दिवसानंतर गळफांद्या कट केल्यामुळं आणि शेंडा कटिंग केल्यामुळं यांच्या बोंडाचं वजनही चांगलं भरलं आणि विशेष म्हणजे अंकुरचे हरीश ही व्हेरायटी वजनदार असल्यामुळं आणि सरकी वजनदार असल्यामुळं आणि यांनी दादालाड तंत्रज्ञानाअंतर्गत गळफांद्या कट केल्यामुळं त्याला बोंड चांगलं वजनदार भरलं. आम्ही नुकतंच वजन केलं आणि 9 ग्रॅम 10 ग्रॅमचं बोंड हे आम्हाला दिसून आलं.
बरं, तर सर तुम्ही अजून अंकुर हरीशचे प्लॉट बघितलेत काही आदरणीय दादा लाड पॅटर्नमध्ये, तर तुम्हाला कसे वाटले त्याचे रिझल्ट?
हा, बघितलेले बघितलेले. अंकुरचं बोंड बॉल साईज मोठी आहे, त्यामुळं कापूस वजनदारही भरतो आणि बोंडांची संख्या पण चांगली दिसते लागलेली.
बोल साईज मोठी आहे, मग वजनदार, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे मग शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीला 100% फायदा होईल.
हो, अवश्य 100% उत्पन्न वाढणार.
बरं बरं, तर आपल्यासोबत आपले अजून प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं पण आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुम्हाला काय वाटलं आज अंकुर हरीशचा प्लॉट बघून?
माझं नाव गोपाल भिसे आहे आणि माझ्याकडे 2 एकर शेतीमध्ये मी अंकुर हरीशची लागवड केलेली आहे. तर याचं जे बोंडाचं वजन वगैरे फार छान आहे आणि हे जे दादासाहेब लाड तंत्रज्ञानाअंतर्गत हे जे गडफांदी ते कट केलेली आहे ना, त्याच्यामुळे आमचं चांगल्या प्रकारे कापूस झालेला आहे, उत्पन्न वाढलेलं आहे.
हो हो हो, कापूस झाला, उत्पन्न वाढलंय.
आणि हरीश हे जे आहे हे रोगप्रतिकार क्षमता म्हणजे सहन करणारी व्हेरायटी आहे, लवकर येणारी व्हेरायटी आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना हे अंकुरचे अर्ली व्हेरायटी लावून उत्पन्न आपले वाढवावे आणि फायदा करून घ्या आपला.
राशी न्यूमध्ये बोंडाळी.
आणि काकाजी तुम्हाला काय वाटलं, अंकुर हरीश बघून?
चांगली व्हेरायटी आहे.
चांगली आहे.
चांगली आहे.
बरं, वजन कसं वाटलं बोंडाचं?
वजनही चांगलं आहे, 8-9 ग्राम वजन.
चांगलं आहे, 8-9 ग्रॅमपर्यंत वजन भरलं. बरं, आणि आता तुम्ही बघितलंच आहे याला समजा सगळ्या बाबतीत, तर तुम्हाला बोंडांची संख्या आणि बाकी भरपूर आहे.
बोंडाची संख्या भरपूर आहे. हां,
बरं बरं, चालेल. म्हणजे तुम्ही येणाऱ्या वर्षी लावणार तुमच्या शेतामध्ये?
लावणार ना. हां,
बरं बरं, चालेल. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.